शेती काय, पाणी पडलं तर जातं आणि पाणी नसलं तर तरी पण जातं, कारण सगळं पाणथळ जमीन आहे. कर्ज काय सर्वांनाच आहे, पण खरं म्हणजे बंधू जी गेले ते स्वतःच्याच याच्यासाठी नाही तर ते जनसेवेसाठी गेलेत. घरी काय ऊस लावला, चौदा पंधरा महिने पाणथळ जमीन असल्यामुळे ज- ऊस जमिनीच्या बाहेर जात नाही आणि पंधरा सोळा महिन्याच्या नंतर ऊस गेला तर अठरा महिने पैसे येत नाहीत. म्हणजे टोटल त्याचा कालावधी पैसे मिळण्याचा, तोपर्यंत तुमचे आमचे घेतलेले देणं घेणं म्हणजे वाढतच राहणार.
तर आता तुमच्या बंधूच्या पा पायाला फोड वगैरे आल्याची परिस्थिती व्हिडिओ आहेत आता अ, सो- माध्यमातून फिरताना दिसतंय, तर काय तुम्हाला वाटतंय नेमकं?
हो हो, कुणालाही झालं तर म, आपल्या स्वतःच्या बोटाला लागलं तर बाकी बाकीचे बोट थरथर करतात. मी पाहिलं आता व्हिडिओ, आता सध्या ते ठाण्याला ऍडमिट आहेत, त्यांचं शुगर जवळजवळ साडेतीनशे चारशे कडे गेलेला आहे.
आता जर बघितलं तर.